मोठी खतरनाक काम आहे आई. म्हणून तुम्हाला सांगतो, ज्या दत्तगीर महाराजच्या सेवेमध्ये तुम्ही आहे, निसंकोच सेवा करा. देवात एवढी ताकद नाही आहे का कुठेही जाऊन बसणं देवाची कोणी पूजा करा. पहिले संत येतात आणि संताच्या माग देव येतात. अहो दत्तगीर महाराज आज अगोदर काही होतं का करजगावात? काही नाही. पण संत आले आणि संताच्या मागे तेहतीस कोटी देवांगण आले. कारण संताले कोण आवडते? देव आवडते. आणि देवाले कोण आवडते? संत आवडते. म्हणून एका ठिकाणी ज्यावेळेस येतात त्यावेळेस स्वतः संघ धरतात. विठ्ठल विठ्ठल. मग महाराज सांगतात, बाबा आपल्या जीवनामध्ये गुरुची संगती आलेली आहे, आपल्या जीवनामध्ये भगवंताचं भजन आलेलं आहे, आपल्या जीवनामध्ये भक्ती आली आहे. मग माणसानं भक्ती कशी करावी? देव धुता तुम्ही? देव धुता तुम्ही? अवा देव धुता तुम्ही? हा, कसे धुता? घेतले देव, टाकला कडेत, वतलं पाणी, फिरवलं गरगर, काढले बाई. कोणाच्या डोळ्यात कुकू, कोणाच्या नाकात कुकू, काही घेणं देणं राहत नाही तुम्हाला. देवाला रोज अंग धुणं आवश्यक आहे का? नाही नाही नाही. देव म्हणते मी तर जगाचा बाप आहे, आहेस विधाता जगताचा, कैवारी दीननाथाचा. मी तर जगाचा बाप आहे. मी जेव्हा म्हणून तेव्हा चुटकी वाजल्याबरोबर परत बत बत पाणी येते नाही का? आता तर हा चार तीन चार वर्षामध्ये प्रदीप मिश्राची मेहरबानी, साऱ्या बाया कामाला लावल्या. ज्या चोनक्या करणाऱ्या बाया होत्या साऱ्या, जय बापा देवा. एक लोटा जल सारी मुश्किल हल, एक लोटा जल हर समस्या का हल. जात असता का तुम्ही? जात जा, चांगली गोष्ट आहे. देवाचं करणं काही चुकीचं नाही आहे, पण करत असताना एक सावधानी घ्यावी. एक लोटा जल सब मुश्किल हल, एक लोटा जल सारी समस्या का हल. पण तुमच्या मनात जर असं मल तर काय फायदा चढून एक लोटा जल. तुम्ही मनातून साफ पाहिजे, तुम्ही मनातून कूटनीतीचे नाही पाहिजे, मनातून आनंदाचे पाहिजे. आणि आनंद मनामध्ये आला का मग भगवंत प्रेमाने येतो. प्रेमा सुख देई, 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 प्रेमा सुख त्या भगवंताचं नाव प्रेम देते, त्या भगवंताचं नाव आनंद देते आणि त्याच भगवंताचं नाव जीवनाचं दुःख दारिद्र्य नाश करते. एकच नाव आहे, एक नाम तारी बाकी सब. म्हणून दत्तगीर बाबाले धरलाय ना, त्याचे पाय सोडाचे. आई खोटं नाही सांगत. देव बदलवल्याच्या नंतर का हो सुख आहे का दुःख आहे? दुःखच आहे. सुख आहे का दुःख आहे आई? जोपर्यंत तुमचा एक देव आहे तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये सुख आहे. देव बदलला, आपण देव बदलतच बदलत राहतो. ह्या देव थो देव, इच्छा देव तिच्छा देव. देव नाही, देव एकच, गुरु एकच, ज्याचे चरण धराचे ते एकच. माझ्या गावामध्ये एक लग्न झालं, ऐकून राहिलं.